म्हणा 2500.
2010, 2500 रुपये, 2510 रुपये, 2600 रुपये, 2610 रुपये, 2700 रुपये, 10 रुपये, 2710, 20 रुपये, 2720, 2720 रुपये.
म्हणा 2600. 2700. 20.
बोला कोणाला?
म्हणा आपल्याला चला.
2720, 2720.
काय संतोषजी
बरोबर, माल चांगला आहे.
कोण आहे?
बोला. चला, 10 रुपये. चला इकडे. 1000 रुपये, 1000 रुपये, 1010 रुपये,
नाही नाही, चढ होते अहो.
1100,
20 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये,
1200,
1300.
1300 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
1400. टाका मिसळ.
बोला 1500, 1500, 1520 रुपये.
मोठा बोल. 11 का? मला 11 म्हणायला लागेल मग.
मांडा ही 1500 मांडा.
चला 1500 रुपये, 1510, 1600 रुपये,
अहो, म्हणा 1600.
1700.
1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये,
11.
20 मांडा.
1711 रुपये, 1711, 1720, 1720 योगेशजी.
1720.
मग ते मुखात
बोला शेतकरी.
मांडा 1500 मांडा 1500.
बोले शेतकरी.
1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये,
1800.
1800 म्हणा.
1800 रुपये, 2000 रुपये,
अहो मांडा 2100,
2200.
2100 रुपये, 2200 रुपये,
2200,
2300.
2400.
2400.
2400 रुपये, 2400, 2500 रुपये, 2600 रुपये, 2611 रुपये, 26.
2600.
चला इकडे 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 इकडे
तुम्ही
हा, इकडे या, इकडे या.
शेतात
बोला शेतकरी.
नाव लावा नुसतं नुसतं.
शेतकरी कोण आहे शेतकरी?
मांडा 1500 मांडा.
किती 2000?
1500.
1500 रुपये,
2200 म्हणा, 2200, 2200,
2000 टाका.
2000 रुपये,
2100.
2200.
2200 रुपये, 2300 रुपये,
2300.
2400 करा.
2400 रुपये, 2410 रुपये,
10 करा. 2500 करा, 2500.
25.
2500 रुपये, 2511 रुपये, 2511,
2511.
26 मांडा.
2600 रुपये, 2611 रुपये, 2611 ऋषी.
अरे शुभ एवढा जावेदला नाव लावा.
चला बोला बोला.
म्हणा 1500.
बोला शेतकरी.
1500, 2000, 2010
2000 मांडा.
एवढं नाव
रुपये,
2100.
लावलाय बारीक आहे.
20 रुपये, 22,
2200,
2300.
2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये,
2400 टाका.
2500.
2410 रुपये, 2500 रुपये,
2500.
11.
2511 रुपये, 2511.
द्या.
मान भैयाचा.
राहू दे तू नाव गाला गाला नाव का माहिती पैसे नसतात ते.
2500 मांडा रिटर्न. झाले का? झाले का?
झालं झालं
चला.
हे झाले.
झालं चला.
हो, आता कोणाचा नंबर आहे?
इकडं टिंगले टिंगले. हॅलो, हा बोला ना.
बोला.
शेतकरी. शेतकरी.
800 रुपये.
900.
900 रुपये.
1000 रुपये. 1100.
1100 रुपये.
1200.
1300.
1300 रुपये.
1400.
1400 रुपये.
माल कसं आहे?
1410. नाथ गोळा माल, नाथ गोळा माल. 1410 रुपये.
आणि योगेशची.
नाही.
1410 रुपये. चला जावेद भाई.
जावेद भाई.
बोला, कांदाबाद शेतकरी.
गायकवाड, गायकवाड. 1500 मांडा, 1500.
1500 रुपये. 1600 रुपये.
1700.
1700 रुपये. 1700 रुपये.
एवढीच कांदापात आहे रे.
1700 रुपये.
माल कसं आहे?
नाथ गोळा माल. 1700 रुपये. 1710, 1710, 1720, 1720.
बोला बोला, लय वेळ नाही, तीन वेळा सोडून द्यायचं.
1720 योगेश शेठ.
बसायचं नाही, लय लपडी घाली. जरा भुके तो पटकन बोलवतोय. हा, लय वेळ नाही, तो
शेतकरी नाव.
मांडा दहा, मांडा दहा.
शेतकरी नाव.
1000 रुपये.
दहा मांडा,
1010, 1010 रुपये.
बोला शेतकरी.
मांडा.
1010 रुपये. योगेश चला.
मांडा सोडा. चला, त्या विषय सोडून.
ते आपल्याला सांगायला पाहिजे. तरच पुढे काय चालू करा.
शहाजी राक्षे.
संतोषजी.
बोला.
म्हणा 1500.
1500 रुपये. 1500.
दहा मांडा, 1500.
1510.
एक.
1550.
60 मांडा.
1600 रुपये. 1700 रुपये.
1800.
1800.
1900 रुपये.
2000.
2100 रुपये.
2100 रुपये.
2200.
2200. 2300 रुपये.
2400
2400 रुपये. 2400, 2400 रुपये.
या गावडे.
2450, 2450 रुपये.
म्हणा ऋषी चला.
2450.
चला.
2450 ऋषी.
चल नाजूक बाई, चला.
ऋषी लोणकर.
लग्नाला जायचं आटप पाहिजे पटापट आटप.
चला पुढची.
चला तिकडे तिकडे गेले.
मांडा 1200, मांडा 1200.
मालकाचं नाव सांगा, मालकाचं नाव सांगा.
किती?
1200 रुपये. 1200, 1300 रुपये.
1300.
अरे माल 1500.
1600 मांडा.
1500 रुपये. 1600 रुपये. 1600 रुपये.
1600.
अरे 1700.
1600. 1700 रुपये.
17.
1700, 17, 17 रुपये. 1700, 17, 20 रुपये.
20.
1730 रुपये.
40.
40 रुपये.
50.
1750.
दुश्मन.
द्या पण मांडा.
1750.
दुश्मन.
मांडा यादव.
चला.
दुश्मन. सांगायचे नाव नाही, दुश्मन मागितलं. हॅलो, एकच आहे हजार म्हणा मग.
मांडा 1000 रुपये मांडा, 1000.
हे हजार म्हणा एकच आहे.
1500.
1500 रुपये.
1500 झाले बोला.
1500. किती बोलले?
1500.
1500.
1500.
11.
1511.
25.
25, 30, 1530,
30.
40.
40, 50,
50.
60.
60.
डोळा मारतोय, 16 म्हणतोय, टाका.
1600 रुपये. 1600,
1610.
16.
1610, 1620, 1650 रुपये.
16.
1650.
मोठे बोल.
1655 रुपये.
60.
60 रुपये. 1700 रुपये. 1710.
17.
1710 रुपये. 1717 रुपये.
20.
1720 रुपये.
मोठे बोल.
1720, 1720 रुपये.
17.5 म्हणतो.
1750 रुपये. 1760, 1760 रुपये यादव.
मोठ्याने बोलायचं, मग काय बघत
हा, बोलायचं बोलायचं, मी आहे ना ऐकायला इथे.
बोला शेतकरी.
हा, कौटकर गोरख कौटकर.
गोरख काउंटर.
लाईव्ह डबल आहे का? डबल आहे लाईव्ह आज.
1000 रुपये.
अहो एवढं तुम्ही
1200.
1200, 1500, 2000 रुपये.
1500, 1600, 1800, 2000, 2000, 2300,
2200, 2250, 2300, 2400 रुपये.
2400 म्हणा त्याला.
2500.
2500 रुपये. 25, 2550,
2550.
द्या गावडे.
2550 गावडे.
चला फटकन देऊन टाका 10 12
पुढचं का पुढचं?
आपण पडाय बसले एवढं कमी म्हणलं.
झाडावर. चट्टी नाही द्यायचा. आज नाही घ्यायचा.
पुढचं थांबा, हे पुढचं पुढचं.
घ्या चला.
बोल गायकवाड.
त्यांना घ्यायचं, त्यांना बाजूला
1800 मांडा, 1800.
म्हणा 2500 25.
1800, 2000 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये,
2600 मांडा.
म्हणा 2600 26.
2600, 2700 रुपये, 2626 बोला, 2626 रुपये, 2626 बोलायचं, 2626 ऋषी.
2600 26 झाले.
अंकुश दौंडकर.
अरे 1000.
1000 रुपये, 1200, 1500 रुपये,
अण्णाला पुढे घ्या.
1600,
1600.
1600, 2000 रुपये,
2100.
2011.
2100, 2200 रुपये, 2211, 2500 रुपये, 2500 म्हणू, 2511,
11. म्हणा.
25 झालं, 25,
2511 रुपये,
माझं आहे टाका.
25 झालं, 25.
2525, 30,
30.
इकडे युट्यूबला तिकडे इंस्टाला
40, 2550,
51.
दोन्हीकडे पण आहे.
बाय 2626.
2600 रुपये, 2626, 2651, 2700 रुपये, 2711, 2725 रुपये, 2725
बाय 2700. 25.
द्या चंदू.
चंदू.
चला असं काहीतरी
अरे दुश्मन,
रडून नको दाखवा.
हेच होतं का ते सोन्या?
घाबरत नाही येत होत.
बोला शेतकरी.
10 मांडा, 10.
बाबू काय रे?
बाबू का रे?
1000 रुपये, 1200 रुपये, 1300, 1500 रुपये,
1300, 1600,
10 10
1600, 1700 रुपये, 1800,
1800.
10
अरे 2000 पूर्ण मांडा.
1810, 2000 रुपये, 2000 10, 20, 50, 51, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2300,
बोला 2100, 2200, 2300. बोला बोला
11.
2311, 2400 रुपये,
2400.
51.
2451, 2500 रुपये, 2500, 2500 रुपये,
अरे 2500 मांडा आणलं जात नाही पैसे. मांडा योगेश गायकवाड.
51.
आहे आहे बघा, 51 आहे,
योगेशजी.
आहे का?
आहे आहे.
2551 रुपये,
ए, थांबा,
या
2551.
काय थांब रे, थांब रे.
तुषार
2500
चला
झाले झाले झाले.
25 झाले झाले.
चला चला चला. पुढला माणूस नाही सोडायचा आहे वाला.
बोला, पुढचं घ्या.
एक नंबर आहे शेट, एक नंबर.
भुजबळ घ्या, भुजबळ या, भुजबळ.
तडतोडे दिसते. 2000 मांडा, 2000.
2000 रुपये, 2000, 2000 रुपये,
बोला
10 रुपये.
50, 2100
अहो 2100 करा,
2100,
रुपये, 2200 रुपये,
2100, 2200,
2300,
2300 रुपये, 2400 रुपये,
2300, 2500,
2500 2550.
2500 रुपये, 2550, 2600 रुपये, 2600, 2600 रुपये यादव.
2600.
यादवजी, यादवजी करा.
चला चला चला.
बोला पुन्हा शेतकरी.
हे काल 3000 झालं बघा.
अरे अच्छा, लय जबरदस्त आलतं.
बोला.
लय तिकट झाली पण.
हा पावल्याला 1500.
1500.
2000 मारा चला.
2000, 2100 रुपये, 2200 रुपये, 2210,
10 करा.
2300 करा.
2300 रुपये,
लढ.
10 करा.
2310 रुपये,
50.
मला
2350,
60 करा.
2411.
2400 रुपये, 2400 रुपये,
2400 करा.
10 करा.
2500.
2410 रुपये, 2500 रुपये, 2500.
2500. हॅलो.
घ्या ऋषी.
जावेद मांडव.
जावेद मांडू का? जावेद, जावेद मांडू का?
बरं मला मांडा.
बघा 500.
ए तू लपडू बोलतो.
बरं मला मांडा.
बोला शेतकरी.
कुणाची कुणाची?
1000 रुपये मांडा चला.
नाही, 1010.
शेतकरी नाव
शेतकरी कोण आहे? अहो शेतकरी कोण आहे?
नाव सांगा.
कदम. कदम नसलं कोणी तर माझं नाव मांडा.
सांगा नाव मोठे.
जोगडे पुढे पुढे मी ते पुढे.
बोला भाऊ. 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये,
1400.
किती? 1800, 1800, 1800.
15, 12, 1200.
1800 रुपये, 1800 रुपये.
टाक.
1800 झाले, 1200 कुठे झाले तर?
अरे लवकर लगेच टाकायचं.
अरे टाकलं ना मी काय धमक. बोला ही बारकी का? चला.
बोला शेतकरी.
800 रुपये, 600 रुपये, 800 रुपये, 800, 900 रुपये,
काय माहिती त्याला काय कोऱ्या करतो
आणि 1000, 1100, 1200.
1000 रुपये, 1010, 15,
1300 मांडा, 1300.
1300, 1500 रुपये,
1500 मांडा.
1500 रुपये.
1500 झाली भाऊ. 1500, 1510,
1510 रुपये.
ऑर्डर आहे का तुम्हाला?
1510,
दे शेटला द्या,
1510.
1510, 1510 रुपये.
शेटला द्या ऑर्डर त्यांना.
सतीश भाऊ,
मांडा आपले नाव.
हो, शेटला, शेटला
सतीश भाऊ मांडली बघा तुम्हाला.
हो, इकडे पुढे.
बोला, ही कुणाची आहे? नाव सांगा, नाव सांगा.
मांडे 3500 कुठे
गेलं नाही आता, घेतलं
हे झाले.
झालंय का? झालं ना, झालंय.
डबल घेता.
बोला बोला.
जयकर जयकर.
1000 रुपये, 1000, 1200, 1500, 1510 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1710 रुपये,
10, 10, 10,
1800 का रे?
1800 रुपये, 1900 रुपये, 2000
10,
2000 करा बरं, 2000 रुपये.
रुपये, 2000,
2010,
जागा
2011,
20 करा.
थांब रे ऋषा.
15, 20, 50, 2100 रुपये,
2100.
10 रुपये.
2110, 2110, 20,
20.
30
30, 25, 30, 35, 40, 50,
40.
60,
60, 2200 रुपये, 2200, 2210 रुपये,
मारा ऋषीला 2200.
12,
2212 रुपये, 2212, 2250, 2250, 2250.
मोठ्याने घे ना मग एकदाच.
सोन्या सोन्या.
ऋषी तुषार
माझ्या भाऊने लावले आता.
बोला, पुढचं कोणते कोणते?
मांडा इकडे चला. मिसाळ मांडा 100 गावडं.
शेतकरी कोण आहे? मालक कोण आहे?
ओ मिसाळ मांडा 100. मिसाळ बारीक आहे का? राहू दे बाया, मी घेतो तुला.
बोला मांडा 1500.
101 का? 101 मांडा 100 गावडं.
बोला.
1500.
1500 रुपये,
2000,
1600 करा.
1600, 2000 रुपये,
2000.
2500 मांडा.
2500 रुपये, 2500, 25, 2600 रुपये, 2626 रुपये, 2650, 60, 2660 रुपये, 2700 रुपये, 2727 रुपये, 2727.
ओ 25 25 26 26 60 हा 27 27.
चंदू भाऊ
जाऊ जुड्यावर सगळं आपण खाऊ आज. हो, तुम्ही खाले.
मिळून चुल खायला.
मागे काय आहे का? बोला बोला.
मला आता.
उद्या मला
भाऊ
1000 रुपये मांडा, 1000 रुपये चला.
बोला.
हो अण्णा, 1000 रुपये.
1000 रुपये, 1000, 1010, 1100, 1500 रुपये, 1500, 1550, 1600 रुपये, 1700, 1700 रुपये, 1710, 1800, 2000 रुपये, 2100 रुपये, 2100, 2121, 2125, 2200 रुपये, 2222, 2222,
1200. 1610 करा. 1700. 10 करा. 1800 करा. मांडा 2000. 10 करा. 2121. 2200. 22.
25,
2250, 60, 70,
70,
2300.
2300 रुपये, 2300, 2400 रुपये,
23, 24 सेकंद.
2400 11.
2400, 2411, 2411 रुपये, 2411, 2411 रुपये.
यादव.
यादव.
अन्न झालंय घालू हाय. पुढे बघा, पुढे इथं काय बघा ना ते.
माग आहे का बघा, माग काय आहे का बघा. काय पोकळा आहे का? काय भाव त्याला बोला. एवढा पोकळा बोला त्याला काय भाव?
मांडा 100 एवढं ऋषीला ऋषिका जात 100 काय एवढं?
एवढा पोकळा काय भाव?
5 रुपये मांडा.
हा.
5
500 रुपये, 500, 500 रुपये बोलायचं.
पवळे मांडा.
550, 600, 600 रुपये, 600,
600.
पवळे.
610,
जाऊ.
700.
700 रुपये, 700, 710,
त्याला मी गुतून राहील तो, गुतून रे, गुतून राहील
800.
800 रुपये, 800, 800 रुपये, 800 रुपये.
तो.
म्हणू का नाजूक तुला?
एवढं मांडा मग एकच होईल, ते जाईन हे.
चला ओके घेपलो.
चांगलं नाही रे. आलं का?
हा, करते ना. मांडा 10 रुपये, चला 10 रुपये.
बोला चला, 1100 आली बोला.
1200 रुपये.
1200, 1300 बोला.
1500.
1600 रुपये इकडं.
अरे 2000 कर.
2100 बोला.
2100.
2200, 2300,
2300,
2300.
2400, 2600.
2400, 2500, 2600 बोला. आहे का कोण? 2611 बोला.
मान संतोची.
संतोषी मांडा, गिरमी मांडा. 2611 चला.
बोला पुढे शेतकरी.
बोला.
मांडा 10 रुपये, मांडा 10 रुपये, चला.
आणि 27.
हा, 10 झाले बोला.
1100 1200.
करा. 1100, 1200 बोला.
1300.
1300, 1400, 1500 बोला.
मान मिसळ 1600,
1600 इकडं.
1700.
1700
1800 म्हणा, 1800.
1800, मान 2000,
1800, 1900, 2000, 2100 लावले.
2100 रुपये म्हणतो.
11,
2111, 2200, 2222 चालतंय का?
2200 22. मान मिसळ.
मान्य.
22.
पहिली पहिली आता नाही आता.
2222 बालाजी चला.
तू कधी बोलशील, कधी बोलशील तू घरी गेल्यावर.
चला पुढे शेतकरी कोण आहे? चला.
बालाजी चला.
मला मांडा 10 रुपये.
1200 बोला. 12, 1300, 1600 रुपये इकडं बोला.
1400, 1700.
1700 चालतंय का?
1800 मांडा चला.
1800.
अरे
गांडेकर मांडा, गांडेकर चला.
शेतकरी कोण आहे? चला.
मांडा 5 रुपये भाव मांडा. गड्डी बारीक आहे.
गणेश रे.
500 बोला.
गणेश नाही रे देवा. 800 रुपये मांडा, 800.
900, 1000 रुपये आले. ए 1000 रुपये मांडू दे रे ऋषी.
लयच बारीक आलं.
शरद ऋषी लोणकर चला पुढे या.
एक मावशी चौकले चला.
चला, शेतकरी कोण आहे?
800 बोला, 800 रुपये इकडं.
नामदेव खैरे.
800, 900 बोला, 905 रुपये. 10 रुपये मांडरे अजून काही एवढे. चल इकडं.
शेतकरी कोण आहे?
बोला, 1000 रुपये बोला, 1000. मांडवले गायकवाड मांडवले. 1200, 1300, 1500.
1500.
चल गांडेकर मांडरे हो. गांडेकर मान पालक आहे.
शेतकरी कोण आहे?
नऊ टाकळकर बोला. बोला.
1500, 1500 आले हो मागे तू. 1500 आले.
बोला. 1500, 1600, 1700, 1700 बोला.
अंडा ऋषीला.
1800, 1900 बोला.
अरे मान 20 20.
अरे 20 20 बोलले बोला. 2100 मांडरे पोकरकर बोला.
ए, अरे थांब ए, एक पुढे.
बोला, पटापट.
मान 21 21.
21, 2200.
22 22.
2300 बोला.
हा?
पोकरकर.
चालते का?
पोकरकर.
गेली 2300 पोकरकर मांडरे.
गेले.
शेतकरी कोण आहे?
बोला,
शेतकरी नाव सांगा.
शेतकरी नाव ना गायकवाड. 10 रुपये बोला.
ए टाक.
10
1200.
10 रुपये.
1200.
1200, 1300, 1500 अंडेकर झाला. 1600.
गांडेकर.
1700.
1700 अंडेकर बोला.
गांडेकर.
मांढरे गांडेकर चल 1700 नवनाथ गायकवाड.
बोला शेतकरी कोण आहे?
1500.
1500 रुपये इकडं. 1500.
मानगावडे सर.
गावडे 1500, 1800 बोला.
1700. 1900.
1900 बोला.
2000 गावडे.
2000 गावडे बोला.
दहा म्हणतो.
2010 ऋषी. 2020 2100, 21 10, 2150 गावडे.
21 बोला, 2150. लय वरडायला का?
अरे 2200 माठ गावडे चल.
शेतकरी कोण आहे?
2200. चल इकडे.
1000 रुपये.
बोला. मांडा 1500 बोला.
1510.
15 10 बोला. 1600.
1700 गेली ना.
1800 झाले.
टाक 11.
1900 झाले.
11.
अरे 20 झाले.
मग 2000
2000 झाले. 21 रुपये.
10 रुपये.
2100 आली. 2200. 2200 बोला.
2200.
2210.
20.
2300.
2310.
2350.
60.
60, 70, 80, 90.
80. 2400.
2400 पूर्ण. हा?
12.
12, 2512.
ए 2400.
2400 म्हणलं ते 51 2400
बोला. 2451 रुपये. मांडा पोळे चला.
अरे व्यवहार
मांडावर चला जाऊन दे.
झालंय का?
उद्या उद्या.
फर्स्ट टाइम आहे पण रेट लय जरा का.
ए, इकून या, इकून या, चला इकून या.
काय थोडा आलंय का?
चला इकडं, चला इकडं.
आदत वारे, अजून समजून घ्या. चिठ्ठ्या प्रत्येकी शेतकरी जपून ठेव रे, मी यादी
ए, संतोष आला का?
मांडा 4 रुपये मांडा.
संतोष अक्षय आले का बघा. ए, अक्षय आले.
600.
500, 600, 700, 800, 800, 800 रुपये.
800.
म्हणा दुश्मन.
800 रुपये, 900 रुपये.
9 10 मांडा, 9 10.
910, 910, 20, 920, 920.
20.
बोलणार आहे का?
अरे बंद पाचशे तो 1100 कर.
1100, 1100, 1151, 1151, 1200, 1200, 1210, 15, 1215, 51, 1300, 1300, 1313, 1313, 1350, 1350, 60, 1360, 70, 1400, 1400, 1410. गड्डी चांगली आहे बघा. 1410, 51, 1451. पटापटा बोला. 1451, 55, 60,
मोठ्यांनी बोला एकदा तुम्ही.
तिकडे इंस्टा, इकडे युट्यूब.
70, 1470. बोलणार आहे का? 1470.
थोडे आज नसतं बोलत, पोळ पोळ घालवलं.
मी बोलत तू भाऊ वाटतं तिथं तू वाढू उद्या आम्हाला काय कुठे दिलायचं काय?
शेतकरी बोला पुढे जरा.
1001 टाका.
1000.
आम्हाला जागा देता का नाही? मागं सारखा.
1001.
जरा कडे.
इकडे मध्ये कुठं नाही पण असं.
बोला शेतकरी, शेतकरी बोला चला.
500, 600.
शेतकरी बोले.
10 रुपये.
काय बाजार? 1000, 1010, 1010, 20, 30, 40, 50, 60, 1100, 1100, 1111, 1120, 30, 50,
50,
चाकण मार्केट
1212, 1212, 1300,
मार्केट कुठलं? चाकणचं.
12,
1312, 1300, 13.5, 1350, 1360, 70, 80, 1400 रुपये, 1414, 20, 1420, 25, 1500, 1511, 51, 1551.
25,
मांडवडी 1500. शेजारचं पलीकडे पलीकडे.
1200, 1500,
1200, 1600. हा, चालेल चालेल, चला 1600. बघा बघा बघा, चांगला माल आहे, त्याला काय तवा.
पुढे होते, असे पुढे याला बिगर.
किती झाले?
बोला, 1700 रुपये, 1800,
अरे 1800, 1900.
1900.
1000, 2100, 2200, 2200 रुपये,
अरे 2100 मांडा, 2100 मांडा, 2200 रुपये.
कोणता माझा 2200,
2200, 2200 रुपये,
2200 यादव,
2200, 22.
2200, 22, 2300 रुपये, 2300 रुपये, 2310 रुपये, 20, 2320 रुपये, 25,
2222, 2300, 10 रुपये, 20, 25,
अरे एक काम कर सोन्याला,
51, 23.5,
2350.
मग 51 23
2300 60 झाले, 60 झाले, 60 झाले, 2360.
पुढे चला पुढे.
पुढे बोला.
2400 करा.
2400 रुपये, 2400 मांडवडी.
2400 रुपये गावडे.
आहे का किती फरक?
चला पुढे चला.
1500, 1500, 1500, 1500, 1700, 1900, 2000,
1500 रुपये, 1500, 1600, 1700, 1800, 1900, 20, 2000,
जाऊ द्या किती
नाही.
2000,
2000,
आणा जावेत
2000,
2010,
2100 करा जावेत.
2100, 2100, माझा वारे 2100,
2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2111,
हो 11 करा 11.
2200,
2200 रुपये, 2211, 2300 रुपये, 2311, 2311,
2300 देऊन टाका.
2300 मांडा.
मांडवडी 2311.
हो
पुढची बघा, भारी माल बघा, भारी.
हो,
ए, चोपर आहे, चोपर.
500.
मला 1500.
2000 मांडा, 2000,
1500, 2000, 2500, 2510,
25 10,
25 25
2525, 2530, 51,
30 मांडा, 30, 51.
2600 26.
2600 रुपये.
2626,
द्या.
मान आपल्याला संतोषजी
2626, 2626,
51.
कोण आहे?
51, 2651, 2651,
भाऊ भाऊ भाऊ
एकच कर आपल्या भावात चाल 2700 कर
2651, 2700 रुपये मानेवडी.
2651 चला सोडा.
चल याला.
175 आपल्या नाही तर 2700 कर.
काय
2700
मेथी बघा,
सांगे मग येईल, चल.
2700.
मेथी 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 बोला.
अंडा 10 रुपये चला.
1000,
एवढे खाऊ तुम्ही मार्केट 5000.
1000 बोला बोला बोला.
1000.
1000, 1100, 1100,
1100.
1200.
1200, 1200 रुपये, 1206, 1200, 1210, 1210.
नाजूकल द्यायचं द्या नाजूकल नाही सोन ना नाजूकल द्या.
बोलणारला भेट बरं, पडा पडा बोला. 1210, 20, 30, 1300 रुपये, 1310, 1310, 1320, 1320, 30, 1320, 30, 30 झाले बोला.
20 करा.
30, 35,
35 कर.
40 करा.
40, 40, 1340, 51, 51, 51. बोला रे का?
60 करा, 60 करा.
60, 13 नाही झाला. 60 बोला. 1360, 70, 80, 1400 रुपये, 1410, 20, 1420, 30,
80, 1410, 30 करा.
50 मांडा दत्ता भाऊला.
50, 1450, 1450 मांड्यावडी 1450. चला या पुढची.
यादव. ए,
500.
बोला.
500.
1500, 1600, 2200, 2300, 2500, 2511, 2600, 2611, 2611, 2620,
1600, 2200, 2400, 2500, 2600,
फेरी घे मांडून तो.
2620, 2620. मांड्यावर गिरणी.
2600.
2620.
2700, 2700 रुपये, 2711, 60, 2750, 2750, 60, 2760, 70, 70, 71, 71.
टाक मला. हा? 60. किती? 71.
करा आता तुम्ही 72 करा.
बोल ना. बरं मांडा झालं.
मांडा, चला मांडा.
बरं मांडा चला.
71
71ला मांडली रे.
1500,
ए, 2000, 2100, 2200, 2300,
2200, 2300, 2310, 2300
10.
2400, 2500,
रुपये, 2500,
अरे 2500 होते.
11.
2511, 12, 51,
काय फायटर माल आहे
किती सावकार घ्या, किती आले?
51, 2551, 2600,
2600.
बरं 2600 26 करा, 2600 26.
2611, 2611, 2620, 2620, 2620.
मला विकास केलं, मला विकास केलं.
बोला रे का?
थोड राहिलं, थोड राहिलं.
एकच होईल माहिती, तुम्ही कुठं एकच सांगा ना ते.
बर बर बर, चालतंय, चला. बघा हे बघा, चला.
ए,
बोला.
संपत टाकरकर.
1000, 1500, 1600, 1800,
1800.
2000, 2200, 2400, 20 करा.
2000, 2100 रुपये, 2200, 2300, 2300, 2400, 20, 2420, 2500 रुपये,
2500 मांडा.
किती आले? 2500 गावात थांबा.
2500, 2510, 2550, 2550, 2560, 2560.
25 50. 60 करा. द्या बाई. चला.
मांढरे एवढं चालू आहे.
तुम्हाला
हे पुढचं बघा, चला.
रोहित टेमगिरे.
बघा, ही बारकं बघा, चला एवढं, चला बाया बोलो केला गावीत ना.
टेमगिरे.
म्हणा 2700 27. माल
चला, 10 रुपये
काय काय सर्व
अहो एवढं कमी?
बोलू द्या, 15. माल बघा, माल बघा चांगला आहे.
1200 1300 टाक,
1200, 1300, 1400, 1500,
1511.
1600 गावडे,
1600, 1700, 1700,
11. 1710.
1710, 15, 20,
2000 मांडा बरं.
2000 बोलतोय माल चांगला आहे.
2000, 2000, 2000.
ऋषी भाऊ लोणकर.
मांडा ऋषी बोलवून चला, 2000.
जाऊ दे गावडे.
हे बघा, चला, चवळे बघा, चवळे.
चवळे बघा.
अरे रे रे, 100 टाक, 100 गावडे.
गावडे, गावडे, गावडे. लय भारी गावडे बघा, चला.
मला 8 रुपये.
बोला, 10 रुपये, 11 रुपये, 11 गावडे बोला,
100
हा चवळे शेतकरी इथं.
1100, 1200, 1200, 1200, 12,
12.
रोज टेमगिरे.
1200,
गावडे
काही नाही
12.
चला
शेतकरी
मांडावडे गावडे, चला. हे पालक बघा, चला पालक.
100 टाक गावडे एवढे.
ए, गांडेकर.
काय गांडेकर 170,
ए पालक, ए आहे गावडे, चला बोला.
बोला, काय म्हणायचं एवढा?
170 चालेल ना?
मला गावडे
एवढं कमी कुठं मामा?
10 रुपये मला गावडेला.
मग 200 टाका चला.
200, 200, 300, 400, 500, 600, 700
200 द्या त्यालाच.
700 700.
रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900, 900.
800 रुपये मांडा. गावडे
मला गावडे चला.
बोलणार आहे का?
थांबून गेला.
मांडा एवढे गावडे 900 रुपये. चला, हे गेलं का? हे गेलं का?
ओ बोगाडे घ्या.
हे गेलं का?
ए पालकाला फाट्या.
बघा पालक फायदे बघा.
ओ पालक थांबा, पालकाला
चला,
पालक बोला, पालक एक नंबर पालक एक.
गिराईक जास्त नाही, जरा चौकात घ्या.
थांबा थांबा थांबा.
हा हा,
700 रुपये मांडा.
800 रुपये मांडा.
700, 800, 900, 1000, 1000,
1000.
1100
1100 रुपये, 1100 रुपये, 11.5, 1200 रुपये, 1300 रुपये, 1300, 1400, 14.5,
1200 रुपये मांडा. 1400 मांडा.
गांडेकर नाही पालक सोडित आज.
14.5, 1500 रुपये, 1515,
1500 रुपये मांडा.
गांडेकर पालक सोडित नाही आज.
1515, 1600 रुपये,
1600 रुपये.
मी किती बोलावं गांडेकर नाही सोडणार, गांडेकर नाही सोडित आज.
16.5, 1650, 1650, 1650.
म्हणा गांडेकर, तुम्हाला म्हणलं गांडेकर नाही पालक सोडणार.
एवढे गांडेकर, चला 1650.
पालक लय फायटर रे. चालेल, ओके, धन्यवाद.
पालक येत नाही.
हा पालक घ्यायचं त्या.
नंबर घ्या ना मला इथला, आमच्या इथला व्हिडिओ पाठवा.
बंद नाही करायचं.